शिवतीर्थ, शिवाजी पार्क आणि तब्बल वीस वर्षानंतर एकाच व्यासपीठावर उभे असलेले उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हा केवळ राजकीय क्षण नव्हता, तर सत्तेला थेट प्रश्न विचारणारा आवाज होता. काल शिवाजी पार्कवर शब्दांची नव्हे तर सवालांची तोफ धडाडली. मोदी सरकार फक्त अदानींवरच मेहरबान का, हा प्रश्न विचारत राज ठाकरेंनी दोन हजार चौदा पासून अदानी समूहाचा झपाट्यानं वाढत गेलेला उद्योग विस्तार mumbai समोर उघड केला आणि त्यांना जागं होण्याचं आवाहन केलं. आणि त्यांच्या नेहमीच्या लाव रे तो व्हिडिओ या स्टाईलमध्ये भारत, महाराष्ट्र आणि mumbai तील अदानी समूहाच्या उद्योगांवर आधारित तीन व्हिडिओ सभेत दाखवले. हे व्हिडिओ आज देशभरात चर्चेचा विषय ठरतायत. राज ठाकरेंनी दाखवलेल्या या तीन व्हिडिओंची सध्या देशभरात चर्चा सुरू आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या फक्त अकरा वर्षांच्या काळात सरकारच्या आशीर्वादानं अदानी समूह ज्या वेगानं देशात पसरला आणि अनेक क्षेत्रात एकाधिकारशाही निर्माण करत चालला आहे, असं राज ठाकरे यांनी सांगितलं. या व्हिडिओत अदानी समूहाने दोन हजार चौदा साली देशात भाजपची सत्ता आल्यानंतर देशभरात कशा प्रकारे विस्तार केला याचा एक नकाशा दाखवला. या नकाशात अदानी समूहाला दोन हजार चौदा नंतर प्रत्येक वर्षी कशा प्रकारे प्रकल्प मिळत गेले याचं सविस्तर प्रेझेंटेशन होतं. सोबतच मी उद्योगपतींच्या विरोधात नाही, मात्र एकाच उद्योगपतीला अशा प्रकारे मोठं केलं जात आहे असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. त्यामुळे आता ठाकरेंनी अदानीला टार्गेट का केलं? खरंच भाजपनी अदानींना वाढवलंय का? आणि Adani संपला तर खरंच भाजप संपेल का? याच प्रश्नांची उत्तरं सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari आहे. मंडळी, शिवाजी पार्कवर राज ठाकरे यांनी मांडलेला मुद्दा हा केवळ अदानी समूहाच्या प्रकल्पांची यादी नव्हती, तर दोन हजार चौदा नंतर देशात सत्ता बदलल्यानंतर उद्योग, भूगोल आणि राजकीय ताकद कशा प्रकारे एकमेकांभोवती गुंफल्या गेल्या याचं थेट राजकीय विश्लेषण होतं. कारण त्यांनी दाखवलेल्या प्रत्येक प्रकल्प केवळ आर्थिक निर्णय नसून सरकारी परवानग्या, धोरणात्मक बदल आणि प्रशासकीय संमतीशिवाय अशक्य असलेला टप्पा होता. दोन हजार चौदा पूर्वी मर्यादित क्षेत्रात असलेला अदानी समूह दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत विमानतळ, बंदर, वीज वितरण, smart meter, cement, semiconductor, data centres आणि mumbai सारख्या शहरातील पुनर्विकास प्रकल्पांपर्यंत पोहोचला. हे चित्र जर सलग पाहिलं तर हा विस्तार बाजाराच्या नैसर्गिक स्पर्धेपेक्षा राज्य सत्तेशी जोडलेल्या निर्णयांवर अधिक अवलंबून असल्याचा संशय निर्माण होतो. राज ठाकरे यांचा मुख्य राजकीय आक्षेप असा आहे की जर सरकार समान संधी या तत्वावर चालत असेल तर विमानतळांसारखी धोरणात्मक मालमत्ता, बंदरांसारखी राष्ट्रीय पायाभूत रचना आणि धारावीसारखा जागतिक स्तरावर महत्त्वाचा मानला जाणारा पुनर्विकास प्रकल्प हे सगळं एका उद्योग समूहाकडे सलग कसं जातं आणि ही सलगता योगायोग कशी असू शकते? वाढवण बंदर, त्यालगतचा प्रस्तावित विमानतळ, नवी mumbai विमानतळाला आंतरराष्ट्रीय ट्रॅफिक देण्याचा निर्णय आणि त्याचवेळी mumbai च्या मुख्य विमानतळाच्या जमिनीवर पुनर्विकास किंवा विक्रीचा आरोप हे वेगवेगळे निर्णय नसून mumbai च्या आर्थिक केंद्रबिंदूचं पुनर्रचनाचं मॉडेल असल्याचा दावा राज ठाकरे करतात, ज्यामध्ये नियंत्रण हळूहळू एका विशिष्ट दिशेने सरकत असल्याचा त्यांचा इशारा आहे.
या सगळ्या प्रक्रियेत सरकारमध्ये बसलेले लोक काही करू शकत नाहीत असा राज ठाकरे यांचा आरोप हा प्रशासकीय अपयशावर नाही तर राजकीय इच्छाशक्तींच्या अभावावर आहे. कारण धोरण जर ठरवून राबवली जात असतील तर स्थानिक सरकार, महापालिका आणि जनप्रतिनिधी निष्प्रभ का ठरत आहेत हा प्रश्न ते उपस्थित करतात. इथूनच भाजप आणि अदानी यांचं नातं केवळ आर्थिक सहकार्यापुरतं राहत नाही, तर ते राजकीय संरक्षत्वाच्या संशयात जातं. कारण भाजप सत्तेत आल्यानंतरच अदानी समूहाचा विस्तार सर्वाधिक धोरणात्मक क्षेत्रात झालेला दिसतो. तर भाजपकडून मात्र सातत्याने सांगितलं जातं की हे यश कार्यक्षमता, भांडवल आणि धाडसी निर्णयांचं फलित आहे. राज ठाकरे यांचा इशारा अधिक खोल आहे, कारण ते म्हणतात की हा प्रश्न फक्त अदानीचा नाही, तर आज अदानी आहेत, उद्या दुसरा कोणी असेल, पण जर सत्ता उद्योग निवडू लागली आणि उद्योग सत्ता घडू लागले तर लोकशाहीतला समतोल तुटतो आणि निर्णय जनतेसाठी नव्हे तर मोजक्या शक्तीसाठी घेतले जातात. म्हणूनच हा राजकीय संघर्ष व्यक्तिविरोधी नसून धोरणाविरोधी आहे. कारण विकास हवा, पण तो स्पर्धात्मक, पारदर्शक आणि सर्वसमावेशक हवा. अन्यथा विकासाचं मॉडेल लोकशाहीला बळ देण्याऐवजी सत्तेचं केंद्रीकरण मजबूत करतं. या सगळ्या प्रवासाकडे एकत्रितपणे पाहिलं तर गौतम अदानी यांची कहाणी ही केवळ एका उद्योजकाच्या मेहनतीची गोष्ट राहत नाही, तर ती भारतात सत्ता, धोरण आणि भांडवल यांच्यात निर्माण झालेल्या नव्या समीकरणाची केस स्टडी बनते. कारण एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून सुरू झालेला हा उद्योग प्रवास खऱ्या अर्थानं वेग घेतो तो एकोणीसशे पंच्याण्णव नंतर आणि त्यालाही निर्णायक वळण मिळतं ते दोन हजार चौदा नंतर. मुक्त अर्थव्यवस्थेचा फायदा अनेक उद्योगपतींनी घेतला, पण बंदर, विमानतळ, ऊर्जा, डेटा, संरक्षणाशी संबंधित पायाभूत सुविधा आणि शहरांच्या पुनर्विकासासारख्या क्षेत्रात सलग संधी मिळणं हे सर्वसामान्य बाजार स्पर्धेचं लक्षण नाही, असा संशय निर्माण होतो. विशेषतः नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना मुंद्रा बंदराचं कंत्राट, ऊर्जा क्षेत्रात प्रवेश आणि नंतर मोदी पंतप्रधान झाल्यानंतर विमानतळाचं खाजगीकरण, बंदरांचा विस्तार, वीज वितरण, smart meter, semiconductor, data centres आणि थेट महानगरांच्या भूगोलावर परिणाम करणारे प्रकल्प हे सगळं एकाच उद्योग समूहाभोवती केंद्रित होत गेलं. म्हणूनच ही वाढ नैसर्गिक आहे की राजकीय संरक्षत्वातून घडलेली आहे हा प्रश्न निर्माण होतो. भाजप मात्र हा आरोप ठामपणे फेटाळतो. त्यांचा युक्तिवाद असा आहे की भारताला जागतिक महासत्तेच्या दिशेनं न्यायचं असेल तर मोठ्या प्रमाणावर जोखीम घेणारे, भांडवल उभं करणारे आणि प्रकल्प वेळेत पूर्ण करणारे उद्योग समूह लागतात आणि अदानी समूहाने ती क्षमता सिद्ध केली आहे. पण विरोधक म्हणतात की क्षमता असणं वेगळं आणि धोरणात्मक सवलती सातत्यानं मिळणं वेगळं. कारण विमानतळासारख्या क्षेत्रात अनुभवाची अट काढून टाकणं किंवा एका शहरातच विमानतळ, बंदर, वीज आणि पुनर्विकास एकाच समूहाकडे जाणं हे निर्णय सरकारच्या इच्छेशिवाय शक्य नाहीत. इथंच सगळ्यात गंभीर मुद्दा पुढे येतो, कर्जाचा. अदानी समूहाने उभारलेलं साम्राज्य हे मोठ्या प्रमाणावर कर्जावर उभं आहे आणि हे कर्ज खाजगी भांडवलापुरतं मर्यादित नाही, तर त्यात सरकारी बँका, एल I C सारख्या सार्वजनिक संस्थांचा पैसा गुंतलेला आहे. म्हणजेच हा धोका फक्त अदानी समूहापुरता मर्यादित नसून तो अप्रत्यक्षपणे सामान्य नागरिकांच्या बचतीशी जोडलेला आहे. म्हणूनच अदानी डगमगला तर परिणाम कोणावर होईल हा प्रश्न केवळ आर्थिक नाही तर राजकीय ठरतो. याच ठिकाणी विरोधकांचा सगळ्यात गंभीर आरोप समोर येतो तो भाजप आणि अदानी यांचं नातं हे परस्परावलंबी बनलं आहे का? कारण एका बाजूला सरकारच्या धोरणांमुळे अदानी वाढतोय आणि दुसऱ्या बाजूला अदानीचा विस्तार हा सरकारच्या विकास मॉडेलचा चेहरा बनतोय. त्यामुळे अदानी समूह अडचणीत आला तर सरकारच्या आर्थिक निर्णय क्षमतेवर, खाजगीकरणाच्या धोरणांवर आणि विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभं राहील अशी भीती विरोधक व्यक्त करतायत. म्हणूनच अदानी संपला तर भाजप अडचणीत येईल का हा प्रश्न भावनिक नाही तर तो व्यवस्थात्मक आहे. कारण जेव्हा विकासाचं मॉडेल एका दोन उद्योग समूहांवर अवलंबून राहतं तेव्हा ते केवळ आर्थिक धोका निर्माण करत नाही तर लोकशाहीतील समतोलही बिघडवतो. सत्ता उद्योग घडू लागते आणि उद्योग सत्ता वाचवू लागतो तेव्हा प्रश्न व्यक्तींचा राहत नाही तर तो संपूर्ण व्यवस्थेचा बनतो. एकंदरीतच ही सर्व पार्श्वभूमी पाहिली तर नरेंद्र मोदी आणि Gautam Adani यांचं नातं केवळ वैयक्तिक मैत्रीपुरतं उरलेलं नाही तर ते आज भारताच्या विकास मॉडेलचं केंद्रबिंदू बनलंय. हे नातं एकाने दुसऱ्याला वाढवलं इतकं साधं नाही तर ते परस्परावलंबी राजकीय आर्थिक समीकरण आहे. नरेंद्र मोदींसाठी अदानी समूह हा केवळ एक उद्योग समूह नाही तर तो त्यांच्या विकास पुरुष प्रतिमेचा ठोस पुरावा आहे. मोठे प्रकल्प, वेगवान अंमलबजावणी, जागतिक पातळीवर भारताचं नाव आणि सरकार काम करतंय हे दाखवण्यासाठी अदानीसारखा समूह भाजपसाठी उपयुक्त ठरतो. विमानतळ, बंदरं, वीज, smart meter, data centre, semiconductor ही सगळी क्षेत्र केवळ आर्थिक नाहीत तर रणनीतिक आणि राजकीय ताकदीची साधनं आहेत. या क्षेत्रात एखादा विश्वसनीय उद्योग समूह हवा आणि भाजपच्या दृष्टीने अदानी तो विश्वासू चेहरा आहे. पण याच वेळी अदानी समूहासाठी मोदी आणि भाजप ही केवळ सत्ता नाही तर धोरणात्मक छत्रछाया आहे. नियम शिथिल करणं, धोरणात्मक निर्णय, खाजगीकरणाची दिशा, परवानग्यांची गती आणि सरकारी संस्थांचा अप्रत्यक्ष पाठिंबा या सगळ्या गोष्टी राजकीय इच्छाशक्तीशिवाय शक्य नाहीत. त्यामुळं अदानींचा विस्तार हा केवळ बाजारात्मक स्पर्धेवर नाही तर सत्तेच्या अनुकूलतेवरही अवलंबून राहिलेला दिसतो. यातूनच भाजप अदानी हे नातं एक टप्पा पुढे जात आहे. हे नातं आता सहकार्याचं न राहता एकमेकांवर आधारलेलं बनतं. कारण अदानी अडचणीत आला तर फक्त एक उद्योग समूह डगमगणार नाही तर भाजपच्या विकास धोरणावर, खाजगीकरणाच्या निर्णयांवर आणि आम्ही देश उभारतोय या दाव्यावर थेट प्रश्नचिन्ह उभं राहील. सरकारी बँका, एल I C सारख्या संस्थांचा पैसा गुंतवलेला असल्यामुळं आर्थिक धक्का हा राजकीय धक्क्यात बदलेल. म्हणूनच अदानी संपला तर भाजप संपेल का हा प्रश्न अतिरंजित वाटला तरी तो पूर्णपणे फोल नाही.
कारण जेव्हा सत्ता आपला विकासाचा चेहरा एका दोन उद्योग समूहांशी जोडते, तेव्हा त्या उद्योग समूहांचं अपयश हे सत्तेचं अपयश ठरतं. आणि जेव्हा उद्योग साम्राज्य सरकारच्या धोरणांवर उभं राहतं, तेव्हा सत्ता बदलली तर त्या उद्योगाचं भवितव्य अनिश्चित होतं. राज ठाकरे यांचा इशारा इथेच महत्वाचा ठरतो. हा संघर्ष अदानी विरुद्ध ठाकरे किंवा भाजप विरुद्ध विरोधक असा नाही, हा संघर्ष आहे लोकशाही विरुद्ध मक्तेदारीचा, पारदर्शक धोरण विरुद्ध निवडक सवलतींचा. आज अदानी आहेत, उद्या दुसरा कोणी असेल, पण जर सत्ता उद्योग निवडू लागली आणि उद्योग सत्ता वाचू लागले तर लोकशाही केवळ मतदानापुरती उरते. म्हणूनच विकास हा देशासाठी आहे की सत्तेला टिकवण्यासाठी, आणि देश लोकांच्या हितासाठी चालतोय की मोजक्या उद्योगांच्या सोयीसाठी. आणि सोबतच राज ठाकरे यांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.